शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतातील औषधांच्या स्टॉककडे लक्ष दिलंय का? कदाचित तुमच्या रॅकमध्ये काही औषधं एक्सपायरी झालेली असतील आणि हीच औषधं पिकांचं नुकसान करू शकतात. बऱ्याचदा आपण जुन्या औषधांचा वापर करतो, कारण बाटलीत औषध उरलेलं असतं आणि दिसायला ठीक वाटतं. पण एक्सपायरी डेट संपल्यानंतर औषधाचा प्रभाव कमी होतो आणि काही वेळा उलट परिणामसुद्धा होऊ शकतो. लिक्विड औषध एक्सपायरीनंतर साधारण तीन महिने परिणामकारक राहतं आणि पावडर औषध जवळपास एक वर्ष, पण त्यानंतर कार्यक्षमता कमी व्हायला लागते. तीन महिने लिक्विड किंवा एक वर्ष पावडर पर्यंतची औषधं फवारणी किंवा ड्रेंचिंगसाठी वापरू शकता. परिणाम थोडे कमी मिळतील, पण औषध वाया जाणार नाही. जर औषध खूप जुने असेल तर थेट पिकांवर वापरू नका. दुकानदाराशी किंवा कंपनीशी संपर्क करा. ते स्टॉक परत घेतात आणि योग्य निपटारा करतात. लिक्विड औषधं जास्त काळ साठवू नका, विशेषतः पावसाळ्यात, कारण त्या पटकन निष्क्रिय होतात. नवीन औषध घेण्याआधी नेहमी जुना स्टॉक तपासा. ऑफ सीझनमध्ये यादी तयार करा. कोणते औषध वापरले, कोणते शिल्लक आहे. माझं एकच आवाहन आहे, आजच तुमच्या स्टॉकचं निरीक्षण करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर पोहोचवा.